Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी माझा व्हिडिओ बघत आहेत आणि असे विद्यार्थी जे पदवीला शेवटच्या वर्षाला आहेत, ज्यांची पदवी झालेली आहे, मग पदवी कोणतीही असो, आर्ट असो, कॉमर्स असो, सायन्स असो, या सर्व विद्यार्थ्यांकरिता एक आनंदाची बातमी आहे. आणि आनंदाची बातमी अशी की जे विद्यार्थी शिक्षक बनू इच्छित आहेत, ज्यांची इच्छा आहे, <coughs> ज्यांचं <coughs> शिक्षक बनण्याचं स्वप्न आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांकरिता बीएड करणं अपेक्षित आहे. बीएड करावं लागतं तरच ते विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षक बनू शकतात. तर अशा सर्व विद्यार्थ्यांकरिता सीईटी घेतली जाते आणि या सीईटी साठी पुन्हा मुदतवाढ देण्यात आलेली आहे. सीईटी सेलच्या माध्यमातून मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ही सीईटी सेलची जी डेट होती ही तेवीस तारीख ही शेवटची डेट होती, परंतु तेवीस तारखेपासून पुन्हा तेरा फेब्रुवारी पर्यंत ही डेट वाढवण्यात आलेली आहे. तर जे विद्यार्थी बीएड करू इच्छित आहेत, मग ते आर्ट्स असतील, कॉमर्स असेल, सायन्स असेल, या सर्व विद्यार्थ्यांकरिता आनंदाची बातमी आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली जी काही लिंक आहे सीईटी सेलची, Maha C E T dot O R G dot in या साईटवरती जाऊन आपल्याला ऑनलाईन अप्लिकेशन करायची आहे. शेवटची तारीख जी आहे विद्यार्थी मित्रांनो, ती शेवटची तारीख तेरा फेब्रुवारी असणार आहे. आपण माझ्या चॅनलला अजूनपर्यंत आले अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असतील बीएडच्या संदर्भातील, म्हणजे आता ही पहिली प्रोसेस झाली जी अप्लिकेशन करायची आहे. अप्लिकेशन करतपर्यंत त्यानंतर तुमच्या सीईटीचा जो काही <coughs> स्कोर आहे, म्हणजे सीईटीची डेट असेल, तुमचा स्कोर असेल, स्कोरनुसार तुम्हाला कॅप राऊंडचे कॉलेजेसचे फॉर्म भरणे असतील किंवा पहिला राऊंड, दुसरा राऊंड, तिसरा राऊंड, त्यानंतर तुमचा प्रवेश प्रवेश प्रक्रिया घेत असताना प्रवेश प्रक्रिया करत असताना कॉलेजकडून होणारी लूट, तुम्हाला मागित मागत असलेले कॉलेज फीज, या सर्व बाबींची संपूर्ण लेखाजोखा, संपूर्ण माहिती, मार्गदर्शन आपण या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तुमचा एकदा प्रवेश झाला की मग राहण्याची व्यवस्था मग कुठे होईल, मग वसतिगृहा संदर्भातील माहिती, वसतिगृहात जर तुमचा प्रवेश लागलेला नाही तर मग निर्वाह भत्ता म्हणून शासनाच्या माध्यमातून घेण्यात येणाऱ्या ज्या काही देण्यात येणाऱ्या ज्या काही योजना आहेत, मग स्वाधार योजना असतील, स्वयं योजना असतील किंवा आपली आधार योजना असतील, अशा विविध योजनांची माहिती शेवटपर्यंत आपण या चॅनलच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही कॅटेगरीचा विद्यार्थी, कोणत्याही प्रवर्गातील विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणामध्ये त्याला जर अडचण येत असेल तर त्याला मदत करणं आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून कायम करीत असतो, हे आमचं कर्तव्य समजत असतो. म्हणून आपण जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेली जी काही लिंक आहे त्या लिंकवरती तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. तुम्ही व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हाल, तुम्ही स्नेहनील्स आर्ट ऑफ टीचिंगच्या टेलिग्राम चॅनल आहे त्याला जॉईन व्हाल आणि व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हाल, त्यावरून तुम्ही मला पर्सनल मेसेज सुद्धा करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आता एक तुम्हाला सांगू इच्छितो की जे विद्यार्थी जे विद्यार्थी आपले बीएड करणार आहेत. तर बीएडचा करण्याचा जो कल आहे हा कल गेल्या तीन वर्षांमध्ये वाढलेला आहे. उदाहरण सांगतो मी तुम्हाला, पहिल्या वर्षी म्हणजे तेवीस चोवीस तेवीस चोवीस मध्ये शहात्तर ते सत्तर हजार शहात्तर ते अठ्याहत्तर हजार विद्यार्थ्यांनी अप्लिकेशन केलेलं होतं तेवीस चोवीस मध्ये. चोवीस ते पंचवीस मध्ये सुद्धा तेवढ्याच विद्यार्थ्यांनी अप्लिकेशन केलं होतं, शहात्तर हजार, फक्त पाचशे सातशे फॉर्म मागे पुढे झालेलं होतं. परंतु आता म्हणजे गेल्या वर्षी जे फॉर्म करण्याची जी पातळी आहे ती पातळी वाढून एक लाख सोळा हजार विद्यार्थ्यांनी अप्लिकेशन केलेलं आहे. म्हणजे पन्नास हजार पन्नास हजारांनी ही जी पातळी आहे वाढलेली आहे, ग्राफ हा वाढलेला आहे बीएड करणाऱ्या विद्यार्थ्यांचा. त्याच्या मागची कारणं काय, तर दोन हजार सतरा पासून घेण्यात आलेली जी काही भरती आहे, टेट पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जी भरती आहे ती भरती बघून विद्यार्थ्यांना असं वाटायला लागलं की मी पण सुद्धा काय होऊ शकतो, शिक्षक होऊ शकतो. मग शिक्षक व्हायचं आहे तर तुमची पात्रता असणं गरजेचं आहे. मग पात्रतेमध्ये जे काही व्यावसायिक पात्रता आहे ते व्यावसायिक पात्रता तुमच्याकडे असेल तरच तुम्ही ते बीएड होऊ शकता, म्हणजे तुम्ही शिक्षक होऊ शकता, तुम्ही टेट देऊ शकता, तुम्ही सीटीईटी टीईटी देऊ शकता आणि तुम्ही पहिली ते पाचवी, पाचवी ते सहावी ते आठवी, नववी ते दहावी आणि अकरावी ते बारावी हे जर शिक्षक तुम्हाला बनायचं असेल, या या विद्यार्थ्यांना शिकवण्याचं शिक्षक बनायचं असेल तर नक्कीच तुम्हाला बीएड करणं अपेक्षित आहे. म्हणून जे विद्यार्थी जे विद्यार्थी फायनल इयरला आहेत ते अप्लिकेशन करू शकतात, ज्यांची पदवी झालेली आहे ते अप्लिकेशन करू शकतात, ज्यांचा डबल पीजी जरी झाले असेल तरी सुद्धा तुम्ही ग्रॅज्युएशन बेसवर तुम्ही अप्लिकेशन करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, यात पुन्हा एक लिमिट सांगतोय तुम्हाला की तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर तुम्हाला ग्रॅज्युएशन मध्ये पंचेचाळीस पेक्षा जास्त टक्के असणं गरजेचे आहे आणि जर अदर कॅटेगरी किंवा ओपन ओपनचा विद्यार्थी असेल तर त्या विद्यार्थ्याला पन्नास टक्के अपेक्षित आहे आणि जे आपले मागासवर्गीय विद्यार्थी आहेत त्यांना मात्र पंचेचाळीस टक्के गुण असणं आवश्यक आहे, तरच तुमचं अप्लिकेशन पुढे जातं, अन्यथा जात नाही. ही बीएडच्या संदर्भातील माहिती आहे. अजून ज्यांनी अप्लिकेशन केलेलं नसेल, ज्यांनी ऑनलाईन अर्ज केलेला नसेल तर विद्यार्थी मित्रांनो ऑनलाईन अर्ज करा. सिलेबस काय आहे, याच्या कोणत्या पद्धतीने आपल्याला जास्तीत जास्त गुण मिळवता येणार आहे, कट ऑफ काय असणार आहे, प्रायव्हेट कॉलेज काय आहे, गव्हर्नमेंट कॉलेज काय आहे, या सर्व माहिती आपण आपल्या चॅनलला देत असतो. ही माहिती आपल्याला नक्की कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.